श्री गणेशाय नमः. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरिसे लोक नागविले. विषयी लंपट शिकवी कुविद्या, मना मागे नांद्या होऊनी फिरे. करुणी खाता पाक जिरे सुरन राई, करिता आतिथ्याई दुःख पावे. औषध द्यावया चाळविले बाळा, दावनिया गुळा दृष्टी पुढे. तरावया आधी शोधा वेदवाणी, वांझट बोलणी वारा त्याची. तुका म्हणे जया पिंडाचे पाळन, न घडे नारायण भेटतया. आपल्या देहाचे पालन पोषण करण्यातच आयुष्य घालविणाऱ्या लोकांबद्दल आणि प्रवचने देणाऱ्या व स्वतः पापे करणाऱ्या लोकांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात की धर्मठक लोक माया आणि ब्रह्म सर्व एकच आहे असे म्हणतात आणि याच धारणेने स्वतः स्वैर वागतात आणि आपल्या संगतीने इतर लोकांनाही फसवितात. विषयासक्त मनुष्य दुसऱ्याला कुविद्या शिकवतो आणि आपण मनाच्या मागे नंदीबैलाप्रमाणे मन जिकडे जाईल तिकडे जातो. सुरण आणि मोहरी ही चांगली शिजवली तरी सुरण पचते, पण जर कोणी ती कच्ची खाईल तर त्याला दुःख भोगावे लागते. एखाद्या रोगी मुलाने कडू औषध घ्यावे म्हणून त्याला आई औषध घे म्हणते आणि मग मी तुला गुळाचा खडा देते. जर तुम्हाला भवसागर तरून जायचे असेल तर वेदाज्ञा काय आहे याचा नीट विचार करून स्वर्ग सुखरूपी गुळाचा खडा महत्त्वाचा न मानता त्यागाचा उपदेश हेच सार मानावे. अहो, सर्व ब्रह्म आहे या समत्व बुद्धीला टाकून देहाला सर्वस्व मानून त्याचे चोचले पुरवितात त्यांना नारायणाचे दर्शन कधीही होणार नाही. ओ.